एकतर तू राहशील किंवा मी तरी हे राहील हे फडणवीसांना म्हटलो नसल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर ढेकणांना आव्हान देत नसल्याचं म्हणत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना डिवचलंय. त्याचबरोबर अब्दाली शहाचे राजकीय वंशज असा उल्लेख करत उद्धव ठाकरे यांनी अमित शहांवर देखील निशाणा साधलेला आहे. पुण्यातील शिवसंकल्प मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपवर चौफेर टीका केलेली आहे. एकतर तू राहशील हे आव्हान आपण फडणवीसांना दिलंच नाही, ढेकणाला आव्हान नाही तर अंगठ्यानं चिरडायचं असतं असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना डिवचलेलं आहे.
पक्षप्रमुखांचं या निमित्ताने स्वागत करतो. सर्व नगरसेवकांनाही विनंती करतो की त्यांनी साहेबांचाही.
मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे. एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित maharashtra आणि तू म्हणजे maharashtraवरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका रे, तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस. त्यांचे मोरके कोण कोण आले होते? अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज अमित शहा. अहमद शाह अब्दाली तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे अमित शाह आहेत. अहमद शाह अब्दालीचा हा राजकीय वंशज हा इकडे वळवळायला आला होता. आम्हाला हिंदुत्व शिकवतोय. अरे नवाज शरीफचा केक खाणार केक खाणारी अवलाद तुमची, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं.
Zee twenty-four taas.